स्वीटी, मला काम किती आहे बघ. नाटकी नको करूस, मी आधीच सांगते तुला. बाहेर जायचं आहे. हे बघ, माल परत आलाय कंपनीतून. हेअरबँड सर्व परत आले आहेत, एक गोणी परत आली आहे. रात्री एक वाजेपर्यंत करत होते तरी पण झालं नाही, एवढे रात्री गेले. पुन्हा रिपेरिंग रिपेरिंग माल आहे. हे बघा, करून करून थकले. सकाळी दहा वाजता बसले. हे सर्व पडले, ते मोती लावायचे आहेत आता मला. मी आता ह्या फेविकॉलनी मोती लावते, गमनी. असे असे मोती पडले ते लावायचे आहेत आपल्याला. हे बघा, पुन्हा रिपेरिंग आहे. आणि ह्या मॅडमला जायचं आहे बाहेर, स्वीटीला जायचं आहे बाहेर आणि मिठूला पण यायचं आहे माझ्याकडे. आता काम करू की तुम्हाला घेऊ? असे मोती सर्व तर मी काढून टाकले त्यांचे. हे बघा, आणि रिपेरिंगसाठी मी मोती घेतलेत परत. बाबू, मम्मा काम करते ना ग. इकडे बघू दे, इकडे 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 यो बघू दे. माझ्या बाईच्या पाय दुखतोय, माझ्या बाईच्या पाय दुखतोय. लावूया आपण, ये मग बाहेर जाऊ ये. हे बघा, आमच्याकडे हा पण काम असतो आंबाड्यावाला. हे बघा, सुटी इकडे, सुटी इकडे ये लवकर, मग आपण बाहेर जाऊया. चल लवकर पटान. स्वीटी आता माझी बाहेर जाणार आहे. आता हे लावून माझी स्वीटी बाहेर जाणार आहे. शानी शानी माझी स्वीटी. थांब, अशा बघूया, थांब लावूया आपण. बघूया खाली कर. हा, आता स्वीटी माझी बाहेर जाणार आहे. खाली झोप झोप जरा, झोप झोप जरा. हा, आपण जाऊया आता. आता आम्ही जातोय बाहेर. पाय दुखतोय स्वीटीचा माझ्या. वा वा, एक नंबर शिटी झाली, एक नंबर. बघा, माझ्या स्वीटीने लावलंय ते. स्वीटी हे पण लावूया. वा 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 वा, हिरोईन झाली, हिरोईन झाली. बघा, आमची स्वीटी हिरोईन झाली, आमची स्वीटी हिरोईन झाली. वा वा, एक नंबर. मिठू, आता मम्माला एवढं काम करायला किती वाजतील काय माहिती. हे सर्व करायचं बाकी आहे आणि स्वीटीला माझ्या बाहेर पण जायचं आहे.